Good morning. आणि आपला पुढचा सफर चालू झालेला आहे. मी चाललोय धुळे, धुळ्याकडं धुळ्याकडं. आणि दिवसाची सुरुवात खूप लेट झाली, मस्त खात पीत बसलो, त्याच्यामुळे आठ वाजले बाहेर पडायला. एकशे अकरा किलोमीटर मालेगाव आहे. मोस्टली तिथपर्यंतच जायचं म्हणतोय. सो फायनल डेस्टिनेशन ते आहे आपलं आजचं. ते पण असं काय नाही, पोचलो तर पोचलो, नाही तर नाही. चला तर मग. ओ शिट, ते सर भेटले टू व्हीलर वर, जे वीस वर्ष हे बघतायत. सो तेव्हा माईक कनेक्ट नव्हता माझा, बट त्यांना वीस वर्ष झालं लेह लडाखला जायचं आहे आणि त्यासाठी खास त्यांनी गाडी पण घेतली. हा, सो या वर्षी त्यांनी प्रयत्न केला, सुट्टी पण नाही भेटली त्यांना. सो आपला एक ब्रेक झालेला आहे, टी ब्रेक, आणि सोबत मी पाणी घेतलेलं आहे. थंड घेतोय कारण की आता लगेच काय मी पिणार नाही, आणि उन्हातून मग मी जेव्हा फर्स्ट टाइम ॲटलिस्ट पिणार तेव्हा तरी ते थोडं नॉर्मल झालेलं असतं किंवा ॲटलिस्ट गरम तरी नाही लागत. धुळ्याच्या दिशेने परत चालू करायचा आपला प्रवास. चौतीस किलोमीटर आपला रनिंग झालेला आहे आणि ॲटलिस्ट मालेगावपर्यंत आज मला पोहोचायचं आहे, ज्याचं अंतर आहे अजून इथून सिक्स्टी नाईन एकोणसत्तर किलोमीटर. सो चलो let start. सूर्य मामाजी गायब आहेत, काही प्रॉब्लेम नाही. येस, थोडस ढग आहेत पण पावसाचं काय वातावरण असं वाटत नाही खास. आला तरी काय प्रॉब्लेम नाही. आपलं भरपूर रायडिंग झालेलं आहे, आपण थांबू शकतोय. आणि मंद वारा सुटलेला आहे, ज्याचा पण काय त्रास नाही. द्राक्षाच्या ब्रा बागा, द्राक्षाच्या ब्रा काय बागा बाजूने दिसायला लागलेत मस्त. खतरनाक द्राक्षाच्या बागा आहेत, एक नंबर.
बट याला असं वाटत नाही की द्राक्ष वगैरे लागलेत. हे द्राक्षाचंच बाग आहेत ना. आज आपलं प्लॅनिंग जबरे आहे, जबऱ्या प्लॅनिंग केलंय आपण आणि यासाठीच आपण बाहेर पडलेलो. महत्वाचं म्हणजे ओके you सुंदर संख्या कहती है. कसली गाणी लावून चाललेत मामा. आपलं प्लॅनिंग is this, इसकी सहायता से हम प्लॅनिंग को पार पाडेंगे. आपल्याला हे प्लॅनिंग करता करता खायचं आहे आणि हे ओके ओके हे पण असू दे. मी दोन कॅरी करण्यापेक्षा एकच कॅरी केला, ऑल इन वन. ओके मला बघू द्या आधी, is it properly set? Now I need to two X. Okay, सायकलीचं काम झालेलं आहे, बट टू एक्स मध्ये मी दिसतोय का नाही मला माहित नाही. That is also there. Pause करून बघावं लागणार नाही. असं मानेच्या खाली जर मी दिसायला लागलो तर कसंच होणार. हा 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 मी म्हणलं तसंच झालेलं. आता पण मला चेक करायला पाहिजे, ऍटलिस्ट आता तरी मी दिसतोय का नाही. आता परत अवघड विषय. थांबा चेक करूया. ती बनवायची पद्धत सौरभ पाटीलची आहे, मला माहित नाही. त्यानं मला असं काहीतरी सांगितलंय, म्हणजे हे नाही, बट काय चुकीचं असेल तर तिची चूक आहे. आयुष्य सुंदर आहे, असं काय करू शकत असाल तरच. नाही नाही असं असंच असं नाही, तुम्हाला जे आवडते ते. More important is that. अरे भाई ज्यादा झाला काय माहित. वाय वाय ब्रो वाय चालूच होत नाही. ओ नो, Okay, nice. See, okay. मला सौरभ पाटीलनं सांगितले की हे नुसतं पाणी गरम करायचं आणि हे त्याच्यात टाकायचं, संपला विषय. वाचतो तसं सौर्या काय टाइमपास करत नाही म्हणा. चांगला ब्लॉगर आहे मी, हे ठेवलंय सगळं. ओ what is दिस, मी पहिल्यांदा बघतोय. चांगलं जर आहे ना काय? मला असं कळालं की पाणी ह्याच्यातच टाकायचं म्हणे. Cooking, pull back the lid halfway and fill the cup with the hot water up to the inside line. Close the lid and wait for three minute. Remove the lid, stir well, mix the ingredients and enjoy the cup. Oh shit, हे हाफ वे काढायचं होतं म्हण. चालतंय की आता काय, आता काय, आता काय, आता कायच. व तू कैसे अवघड आहे वह.
काय करू काय करू, जरा जास्तच गरम केलं मी. सांडशी पाहिजे की कुछ कपड़ा मिलेगा क्या पकड़ने के लिए? ये जळल यार. ओ क्या वागने लगे. ओके, इसके शक्तियों का गलत इस्तेमाल करते हैं. रुको, I have something. अरे गेलं कुठं माझं हे चोरलं. ही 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 ही. काय? हॅलो हॅलो <laughs> बोल. इथं कांडवर कांड चालू आहे. आ मॅगी बन रही मी मॅगी बना रहा है. सांडशे आणायचं विसरलो की आपण. काय what is दिस? पाणी माझं अर्ध सांडलं. थांब आता परत एकदा पुढच्या भागामध्ये आपलं स्वागत आहे. लाईव्ह कॉलमध्ये आमच्यासोबत जोडले गेलेले आहेत आमचे एक्सपर्ट, ज्यांना मॅगी पण बनवता येत नाही, ज्यांना यो गॅस पण ऑन करता येत नाही. आईच्या गावात सगळं का बाजूला माहिती आहे मला. मजा आली मजा आली. फ्लॉप शो मध्ये आमच्या मजा आली. हा लोक हायवेवरनं चाललेली बघत चालल्यात. What is this show? आता काहीतरी ठेवायला जा शोधून काढतो थांब. होय, जळलेला वास या लागलाय मला. आता काय जळले मला माहित नाही, भांडच जाळलं वाटतं मी. मम्मी काय घरात घेत नाही मला.
ओके, तीन मिनिटासाठी ठेवायचा आहे. आत्ता बघा खवण्यानं कसं न सांडता काम केलं. चटका बसल्याशिवाय चांगली भाकरी व्हीत नाही म्हणत्यात. भाकरी मग तोडून बिडून खाणार कसं तुम्ही नाशिककर? आणि मी तो व्हिडिओ टाकतोय याच्यात, हे बोलत हे सा नाशिककर कसे भाकरी खातात त्याचा व्हिडिओ आहे माझ्याकडं. ओके, तीन मिनिटं झालेली आहेत. तीन मिनिटानंतर आमची चिकन मॅगी कशी झाली बघूया. I don't know, लई पाणी झाले वाटते याच्यात. मैं पाणी पाणी हो गई. हम्म मी बनवल्यामुळं अतिशय सुंदर झालेले आहे. बाकी काय विषय नाही. तसं दुसरं कोण खाणार नाहीये. इन्स्टंटची पण वाट लावली मी, बट मी आता खातो. आपली धूम इथं उभारले. हा, चांगलं आहे, नवीन आहे आणि छान आहे. सी रिसेप्शन एरिया, कंपल्सरी चप्पल. हे वॉशरूम्स आहेत, इथं पण यांचे सेपरेट चप्पल्स आहेत. आणि ही डॉर्मेटरी, हा आपला बेड आहे.
सो सी, इथं आपल्याला सेपरेट लाईट्स वगैरे आहेत. हो, ॲक्च्युली भारी वाटलं आपल्याला, कारण की स्वच्छ आहे, मस्त आहे पहिली गोष्ट, आणि ॲक्च्युली व्हॅल्यू फॉर मनी, कारण की three hundred rupees just best. कारण की म्हणजे जेव्हा त्यानं तीनशे रुपये सांगितलं, मी असं बोलू पण शकलो नाही की डिस्काउंट द्या. मी दिले ते तीनशे, पण छान. आणि लॉकर्स वगैरे सगळं सेपरेट आहे, वॉश, टॉयलेट, बाथरूम सगळं आहे. Best, nice. आता मी मस्त फ्रेश होऊन घेतो नाईसली. ओके, चलो फिर. ओके, आपला आवरलेला आहे. ओके, मी शोधत आलो इथं हॉटेल आणि सगळेजण सविता सविता हॉटेल करतायत. ओके, हे आहे हॉटेल सविता. सी फॉर्म दिस, हा दिसतंय चांगलं. We can go. साधं जेवण घेतोय मी, शेवभाजी आणि चपाती आणि हा पापड. आणि after this bus done for the day. Like, share, comment. भेटू आपण नेक्स्ट एपिसोड. चलो, गुड नाईट.